नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या पुढारी वृत्तपत्रात ट्रेनी इंजिनियर या पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. भारत गिअर्स लिमिटेड, बेलच्या माला, लोणाद, तालुका खंडाळा, district Satara. Walk in interview. Applications are invited for the following post. Number one post trainee engineer. Trainee इंजिनियरची जागा आहे. एज्युकेशन मागितलेलं आहे या पोस्टसाठी डी एम ई किंवा डी ए ई आणि व्हेकन्सी आहे चाळीस, चाळीस जागा आहे. Note: qualification as per M S B T university pass out. M S B T university pass आउटचं गुणवत्ता पाहिजे आहे. ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे मेकॅनिकल अँड ऑटोमोबाईल. या पोस्टसाठी ट्रेनी इंजिनियरसाठी स्टायपन दिलेला आहे चौदा हजार ते सोळा हजार. त्यानंतरची सूचना आहे, please email and contact your C V. आणि हा ईमेल ॲड्रेस दिलेला आहे, दुसरा ईमेल ॲड्रेस आहे आणि हा संपर्क क्रमांक दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.